स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हा कुठला रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे आज, तर आमच्या गावामध्ये अर्थात व्हर्जिनियामध्ये आज गजानन महाराज आले होते. अर्थात त्यांच्या पादुका आणि त्यांचं आम्हाला दर्शन घ्यायला लाभ मिळाला इतका छान. तुम्हाला माहिती आहे का, न्यूजर्सीमध्ये ब्रुन्सविकमध्ये अमेरिकेत गजानन महाराजांचं पहिलं मंदिर झालेलं आहे आणि त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तिथे झालेली आहे. आणि तिथे आम्ही नेहमी जातो, पण यावेळेला ते व्हर्जिनियावासियांना भेटायला व्हर्जिनियात आले होते आणि आम्ही असं खूप छान स्वागत केलं त्यांचं. पादुका आल्या होत्या, खूप लोकं होते, 250 लोकं होते आणि आम्ही प्रसाद केला होता सगळ्यांनी मिळून, 56 भोग बनवले होते. आणि इथल्या एका साईबाबांच्या मंदिरामध्ये या सगळ्या कार्यक्रमाची व्यवस्था झाली होती. सगळ्यांनी नामजप केला, पोथी वाचल्या, खूप खूप छान सोहळा झाला, अगदी डोळ्याचं पारणं फिटण्यासारखा. आणि आम्हाला पण ह्या पादुका हातात घेऊन अगदी त्यांचं दर्शन इतक्या जवळून झालं, हाताळण्याचं सौभाग्य मिळालं आणि प्रसाद करण्याचंही सौभाग्य मिळालं. तर हे बघा, मी तांबूल केलेला आहे, आंब्याचा शिरा केलेला आहे आणि साईबाबांचं मंदिर आणि गजानन महाराजांसाठी म्हणून वेगवेगळं काढलेला आहे हा भोगाचा प्रसाद. 56 भोगामध्ये पण खूप प्रसाद होते आणि मी त्यासाठी पण लाडू केलेले होते कणकेचे आणि कान्होले बनवलेले होते. आणि अशा प्रकारे आम्ही हा सगळ्यांसाठी प्रसाद नेलेला होता. जे माझ्याच्यानी करता येईल ते केलेलं होतं आणि गजानन महाराजांनीच ही शक्ती दिली आणि त्यांनी करवून घेतलं. असा हा खूप छान सोहळा झाला, अगदी मनासारखा आणि खूप प्रसन्न मन झालं. तर म्हणूनच मी काही रेसिपीचा व्हिडिओ आज टाकू शकले नाही आहे, पण असा सगळा खूप आनंद सोहळा झाला आहे. तर मी ही रेसिपी घेऊन तुमच्यासाठी येईनच पुढच्या आठवड्यात, तर आपण भेटूच या तेव्हा. नमस्कार, जय गजानन. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. तुम्ही पादुकांचं आणि गजानन महाराजांच्या या फोटोचं दर्शन घ्या आणि आनंदात राहा, मस्त राहा. जय गजानन.